केला असेल आणि तो जर पॉझिटिव्ह असेल आणि त्याला लागून आमदार साहेब जर 10 एकर जागा घेऊन देत असेल तर ती मला वाटतं 9 एक एकर जागा आहे आणि ती ऑलरेडी डेव्हलप आहे. उद्या सकाळपासून जर मार्केट कमिटी चालू होत असेल आणि तिला लागून 10 एकर भेटत असेल, मग तिच्यामध्ये कोल्ड हाऊस असेल, ग्रेन हाऊस असेल किंवा शेतकऱ्यांसाठी एक चांगलं गेस्ट हाऊस पेड हे मार्केट कमिटीनं पुढील काळासाठी नक्की करा. कारण शेतकरी हा अनेक कष्ट करून येतो, रात्री बेरात्री पाऊस चालू असतो, थंडी असते, उन्हाळा असतो, त्यावेळेस त्याला ट्रॅक्टर रात्री उभे करावं लागत असतात. ज्यावेळेस खूपसा माल तयार होत असतो त्यावेळेस शेतकऱ्यांना थांबायची व्यवस्था नसते आणि ज्याच्या जीवावर ही मार्केट कमिटी चालत असते त्याला बिचारायला कुठेतरी ट्रॅक्टरच्या खाली घोंगडी टाकून झोपावं लागत असतं. तर अशा परिस्थितीत जर त्याला लागून जागा मिळाली आणि या पलीकडे जाऊन मी माझं मत असं मांडेल का गावातली जर जुनी मार्केट कमिटी आहे तिच्या बाबतीत जर विचार केला तर फार मोठ्या अडचणी तिथे गाड्या येण्यासाठी जाण्यासाठी होत असतात असं मला दिसतं. कदाचित मी बरोबर असेल, चूक असेल, परंतु मत मांडण्याचा अधिकार मला सुद्धा आहे. आणि म्हणून मी संचालक मंडळाला एक विनंती करेन का इतक्या चांगल्या पद्धतीने तुम्ही काम करताय, एक विचार अजून करा का त्या जागेत जर तुमची 4.5-5 एकर जागा मालकीची आहेत, दादा 5 एकर, कारण दादाला भूमी भाग सगळ्यात जास्त माहिती आणि म्हणून हे आमदार साहेब बघताय तुमच्याकडे. आणि त्या 5 एकर जागेत जर एक चौफुली टाकून जर रोड काढला तर नक्कीच तिथे 100 एक प्लॉट तयार होतील आणि नक्कीच जर 25-50 लाखाला प्लॉट तुम्ही विकले तर मला वाटतं 50-60 कोटी रुपये तिथून उभे होणं काही अवघड नाही. 50 नाही 40 कोटी होतील. परंतु हे सगळे जर पैसे तयार झाले, तुम्ही कमवलेले पैसे तयार झाले, एक व्यापारिक दृष्टिकोन जर समोर ठेवून शेतकऱ्याच्या हितामध्ये निर्णय घेऊन अनेक पुढच्या नवीन प्रोसेसिंग युनिट जे बाहेर जाऊन आज वैजापूरचा माल व्यापाऱ्यांना नगरला जाऊन स्टोअर करावा लागतो. जर वैजापूरला कोल्ड हाऊस असेल तर त्यालाही 2 पैसे कमी लागतील, तो शेतकऱ्याला 2 पैसे जास्त देऊन माल विकत घेईल. म्हणजे सगळ्या गोष्टीने सगळे उद्या शेतकऱ्याला वाटलं का मला आज माल विकायचा नाही, मलाच कोल्ड हाऊस मध्ये ठेवायचं, तर तो सुद्धा तिथे ठेवू शकतो ना. तर या असे निर्णय सगळ्यांनी घेतले पाहिजे. आणि संपत्ती जर संस्थेची वाढत असेल ती शेतकऱ्यांचीच वाढणार, कारण मार्केट कमिटी ही कोण्या एकाची नाही, ही शेतकऱ्यांचीच आहे, शेतकऱ्यांच्या हितासाठीच आहे. आणि संचालक मंडळ जर चांगल्या पद्धतीने निर्णय घेत असेल, म्हणजे मी हे नाही म्हणत का घ्याच, परंतु मी हे नाही म्हणत का तीच घ्या, परंतु विचार जर प्रॉपर्टी संस्थेची होत असेल आणि त्या प्रॉपर्टी होण्यासाठी जर आपल्या सगळ्यांची साथ त्यांना मिळत असेल तर नक्कीच आज एक दिला आणि इतक्या पक्षातून वेगवेगळ्या आणि सगळे म्हणजे आज सांगायला हरकत नाही, परंतु मार्केट कमिटी असो, जिल्हा परिषद असेल, इथे जे लोक निवडून येतात ना किंवा पंचायत समिती असो, सगळे कलाकार निवडून येत असतात. हे तर खरं आहे का नाही? यांना आपल्याला शिकवायची काही गरजच नाही, कारण हे सगळे दुनिया पळून पिलेले लोक असतात.
आणि म्हणून आपल्या समाधानासाठी ही जनरल बॉडी असते. बरं, आता मी माझं मत मांडलं काय, नंदुभाऊनी मांडलं काय, भागीनाथ दादांनी मांडलं काय, सीताराम पाटलांनी मांडलं काय, शेवटी निर्णय ते त्यांचंच घेणार. परंतु एक गोष्ट मात्र नक्की आहे का मागच्या वर्षात मार्केट कमिटी बापूंनी चांगली चालवली. जे डोळ्यांनी दिसतंय ते चांगलं वाटतं. कोटीमध्ये नफा झाला झाला, कबूलच करावं लागेल. जरी सभापती माझ्या पक्षाचा नाही, अरे पण नसेल जरी, परंतु तो शेतकऱ्याच्या हिताचा आहे ना, मी कौतुक केलंच पाहिजे. आणि म्हणून मी बापूंचंही कौतुक करतो, त्यांच्या संचालक मंडळाचंही करतो. मी सगळ्यांचे नाव नाही घेऊ शकलो कारण गर्दी खूप मोठी आहे तिथे आणि वेळ त्याच्यात घालवण्यात योग्य नाही. परंतु जे हितात निर्णय होत असतील ते संचालक मंडळाने नक्कीच घ्यावे. आणि मी जे सांगितलं तर त्या मार्केट कमिटीला जर तुम्हाला डिस्पोज करता येत असेल तर पॉझिटिव्ह विचार करा, हिताचा विचार असेल. आणि त्या जर बाजूला ती 9 एकर आहे, तिच्या बाजूला आमदार साहेब 10 एकर घेऊन देत आहे आणि तिच्या मागे जर अजून 10-20 एकर भेटत असेल तर एक भव्य आणि दिव्य शेतकऱ्यांच्या फायद्याची आणि व्यापाऱ्यांच्या हिताची एक मार्केट कमिटी डेव्हलप होईल असं मला वाटतं. माझ्या ठिकाणी कदाचित बरोबर असेल, कदाचित चूक असेल, परंतु आम्हाला जो मान सन्मान दिला, इथे मार्केट कमिटीने बोलवलं, कौतुक केलं, त्याबद्दल मी त्या सगळ्यांचा धन्यवाद देतो. आणि जेवणाची व्यवस्था केलेली आहे त्याबद्दलही परत एकदा धन्यवाद देतो.